कार्यकर्ते आहेत, संघटक आहेत आणि यांचं अनेक दशकांचं काम नतमस्तक होण्यासारखं आहे. माझ्यासोबत अत्यंत महत्त्वाचे विचारवंत आहेत, त्यामुळे हा बहुमान मला तुम्ही दिलात याबद्दल आभार मानते. माझं ऐकलं त्याबद्दल आपले आभार मानते आणि थांबते.
या विषयावरच्या दोन स्वतंत्र मांडणी ऐकल्यानंतर आता या परिसंवादाच्या समारोपासाठी मी इथे आमंत्रित करते आहे कामगार नेते Ajit Abhyankar यांना. त्यापूर्वी त्यांचा थोडक्यात परिचय करून देते. बी एम सी सी कॉलेजमध्ये एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याण्णव या कालावधीमध्ये वरिष्ठ शाखेत वाणिज्य शाखेचे व्याख्याते म्हणून ते कार्यरत होते. माकप आणि सी टूचे कार्यरत कार्यकर्ते होण्यासाठी त्यांनी सेवेचा राजीनामा दिला आणि सध्या सिम्बायोसिस स्कूल ऑफ लिबरल आर्ट्समध्ये व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून ते अभ्यासक्रम शिकवतात. भांडवलशाहीचा इतिहास, मार्क्सवादाचा परिचय, भारतीय तत्त्वज्ञान इत्यादी त्यांचे विषय आहेत शिकवण्याचे. एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून विद्यार्थी चळवळीशी त्यांचा संबंध आहे. दैनिक श्रमिक विचार या मराठीतल्या कामगार वर्गाच्या दैनिकाचे संस्थापक आणि पूर्णवेळ संपादकीय संघाचे सदस्य म्हणून त्यांनी काम केलं. एकोणीसशे ऐंशीमध्ये माकपमध्ये प्रवेश केला. डाव्या आणि लोकशाहीवादी शक्तींनी सुरू केलेल्या सर्व समकालीन चळवळींमध्ये भाग घेतला आणि त्यासाठी अनेक वेळा तुरुंगवासही भोगला. एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवमध्ये maharashtra राज्याचे पूर्णवेळ साक्षरता दूत म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. सध्या एस टीचे सचिवालय सदस्य म्हणूनही ते कार्यरत आहेत आणि माकप पुणे जिल्हा समितीचे सदस्य, सी टू पुणेचे अध्यक्ष म्हणूनही ते काम पाहतात. अकॅडमी ऑफ पॉलिटिकल स्टडीज पुणेचे कार्यकारी विश्वस्त आहेत. टी व्ही चॅनल्सवर विविध धोरणात्मक विषयांवरच्या वादविवाद चर्चेमध्ये ते आपल्याला भेटत असतात. Ajit Abhyankar यूट्यूब चॅनल हे त्यांचं स्वतःचं यूट्यूब चॅनलही आहे. विद्यार्थी, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जिज्ञासूंसाठी विविध विचारसरणी, सामाजिक राजकीय व्यवस्था, धोरणात्मक मुद्दे इत्यादी विषयांहून दहा वर्षांहून अधिक काळ ते कार्यशाळा घेत आलेले आहेत, व्याख्यानं आयोजित करत आहेत आलेले आहेत. भारतातल्या काळ्या पैशाबद्दल त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे. जागतिकीकरण, सांप्रदायिकता, शैक्षणिक धोरण, आर्थिक धोरण इत्यादी विषयांवर पुस्तकं, पत्रकं, लेख आणि स्तंभलेखनही ते सातत्यानं करत असतात. या परिसंवादाचा समारोप करावा अशी मी त्यांना विनंती करते. Ajit Abhyankar.
या संमेलनामध्ये उपस्थित असलेले या संमेलनाचे संयोजक कुमार सप्तर्षी अनवर राजन, त्याचप्रमाणे संमेलनाचे अध्यक्ष सुरेश द्वादशीवारजी, त्याचप्रमाणे स्वागताध्यक्ष आमचे मित्र लक्ष्मीकांत देशमुखजी, शिवाजीराव कदम, तुषार gandhiji, त्याचप्रमाणे इतर अनेक जवळजवळ निम्मे तरी ओळखणारी मंडळी आहेत, त्या सगळ्यांच्या तर मी नावं घेऊन वेळ घेत नाही आपला. आपण सर्व मान्यवर आणि गांधी साहित्य गांधी विचार साहित्य संमेलनासाठी एका विशिष्ट मानसिक भूमिकेमधून जमलेले आपण सर्व बंधू आणि भगिनी. वेळ वीस मिनिटाचा मोज, हॅलो, वीस मिनिटाचा वेळ मोज. खरं म्हणजे आधीच्या दोन वक्त्यांनी अतिशय मला जी मांडणी करायची तिथली निम्म्यापेक्षा जास्ती केलेली आहे, त्याच्यामुळे काम सोपं झालं आहे म्हणण्यापेक्षा अवघड झालं आहे. तरीसुद्धा मला काही जे मुद्दे मांडायचे आहेत ते मी आपल्यासमोर मांडतो. <clears throat> सगळ्यात पहिली गोष्ट आपण लक्षात घेऊ की गांधीवाद किंवा गांधी विचार आणि मार्क्सवाद, गांधी विचार आणि आंबेडकरवाद यांच्यामध्ये एक आयडिओलॉजिकल पॉलिटिकल वर्ल्ड व्ह्यू म्हणून जर पाहिलं तर निश्चित फरक आहे आणि तो आणि तो मांडणं किंवा पांडित्यपूर्ण पद्धतीने अधिकाधिक मांडून तो अधोरेखित करणं याची काही गरज आहे, आवश्यकता आहे आणि त्याची काही उपयुक्तता आहे असं मला अजिबात वाटत नाही. कारण याच्या पलीकडे जाऊन हे भेद आहेत आणि त्यांच्यामध्ये एक द्वंद्वात्मक संबंधसुद्धा आहे आणि त्याचा निरास होण्याची एक सकारात्मक प्रक्रियासुद्धा आहे, एकमेकांपासून शिकण्याची सुद्धा प्रक्रिया भारतात झालेली आहे, जगात झालेली आहे आणि आजही ती घडते आणि हा परिसंवाद त्याचंच एक प्रतीक आहे असं मी समजतो. त्यामुळे पण तरीसुद्धा हे पोल्स विचाराचे आहेत ते न नाकारता ते स्वीकारून या विचारसरणींमधला जो काही समान दुवा आहे, समान काही धागे आहेत, सूत्र आहेत, ती आपल्याला काय सापडतात आणि अर्थातच ती केवळ आपल्याला वाटतात म्हणून नाही, तर इतिहासाच्या आणि आपल्या व्यवहाराच्या आणि आपल्या समोरच्या आव्हानाच्या परिशीलनामधून कुठली सापडतात ती शोधण्याचा मी थोडासा प्रयत्न करतोय. यासाठी मी गांधींचं वर्णन आता एका वाक्यात करणं हे फार अवघड आहे, परंतु <clears throat> मी असं समजतो की सर्व सामाजिक आणि राजकीय संस्थांचं नैतिक तत्वावरती पुनर्निर्माण करणं, रिडेफिनेशन करणं हा गांधीजींचा प्रोजेक्ट होता असं मी समजतो.
मग ती धर्मसंस्था असेल, त्यांनी धर्माची एक नैतिक पायावरती व्याख्या केली, त्याच्यामध्ये सत्य हाच ईश्वर हे सांगितलं, नैतिकता म्हणजे धर्म सांगितलं, आणि धर्म म्हणजे केवळ आचार धर्म नव्हे हेही सांगितलं. आणि त्याच्यामुळे सर्व धर्मांमधली समान तत्व मग कुठली शोधणार, काय असू शकतात? मग ईश्वराच्या कल्पना तर असू शकत नाहीत. इथं ड्युॲलिटीची कल्पना आहे अब्रामिक रिलिजन्समध्ये, इंडियन ट्रॅडिशनमध्ये ती नाही आहे. मग ते कसं काय समान काय शोधणार तुम्ही? तर माझ्या मते त्यांनी जे समान शोधलं ते व्यक्त शब्दांच्या पलीकडची जी एक नैतिकता, एक नैतिक मूल्य आहेत, मानवी मूल्य आहेत, ती त्यांनी शोधली. आणि या हे प्रत्येक गोष्टीत दिसतं. उदाहरणार्थ त्यांनी हिंद स्वराजमध्ये जे लिहिलेलं आहे ते संपूर्ण सिव्हिलायझेशनचा क्रिटिक केलेला आहे, म्हणजे विशेषतः मॉडर्न सिव्हिलायझेशनचा. आणि एका अर्थाने जर तुम्ही पाहिलं तर स्वातंत्र्य चळवळीमधले अँटी मॉडर्निस्ट ज्याला आपण म्हणतो, आधुनिकतेला उघडपणाने विरोध करणारे असे ते एकमेव नेते होते. नेहरू असतील, आंबेडकर असतील, डांगे असतील, रणदिवे असतील, कम्युनिस्ट नेते असतील, हे सगळे एका अर्थाने मॉडर्निस्ट या कॅटेगरीमध्ये मोडतात. मॉडर्निझमच्या तपशील वेगळे असतील, म्हणजे मार्क्सवादी हे मॉडर्निझमपर्यंत थांबणार नाहीत, ते त्याच्या पुढे जातील, पुन्हा तो रिडिफाईन करतील. परंतु एकच जर तुम्ही रेषा आखायची ठरवलं, मॉडर्न सिव्हिलायझेशन का मॉडर्न सिव्हिलायझेशन स्वीकारायची का नाकारायची, तर याच्यामध्ये गांधी एकच असेल की ते मॉडर्न सिव्हिलायझेशन नाकारतील. आणि ती मग कुठल्या आधारावर नाकारतात ते, तर त्यांची जी प्रेरणा आहे ती नाकारण्याची ती नैतिकता आहे. आणि नैतिक पायावरती समाजाचं पुनरुत्थान करणं, एक पुनर्निर्माण करणं हा त्यांचा प्रोजेक्ट आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचं हे नाकारणं, मॉडर्निटी नाकारणं, त्यांनी पार्लमेंट नाकारलेलं आहे, त्यांनी पार्लमेंटला प्रॉस्टिट्यूट म्हणलेलं आहे हिंद स्वराजमध्ये, त्यांनी रेल्वेला नाकार दिलेला आहे. मग आता या गोष्टी जर आपण इंडिव्हिज्युअली एक एक मोजायला लागलो तर गांधींच्याबद्दल भयंकर मत होऊ शकेल. परंतु शब्दां दोन ओळींच्या मध्ये किंवा दोन शब्दांच्या मध्ये माणसाचं मन आणि विचार असतो, आणि शब्द हे त्याचे फक्त वाहक असतात असं मी समजतो. त्या शब्दांना पकडून शब्दप्रामाण्याच्या आधारावरती शास्त्री पंडितांचे खेळ करण्याच्यात मला रस नाही, कारण मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. आपल्याला त्यातला गाभा, त्यातला सार आणि ते घेऊन आपल्याला नेमकं कुठं आपण पोचतोय मूल्य शोधायचे, आणि ते मूल्य जेव्हा मी शोधतो तेव्हा गांधींचा विचार, गांधींचा प्रोजेक्ट हा मला नैतिक रिडेफिनेशन प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग ते पार्लमेंट असेल, राज्य संस्था असेल, स्वातंत्र्य लढा असेल, ब्रिटिश ब्रिटिशांकडे बघण्याची दृष्टी असेल आणि धर्म असेल किंवा काही असेल. आता मला हे पुरेसं वाटतं का? मी एक मार्क्सवादी म्हणून विचार, मला हे पुरेसं वाटत नाही. कारण सिंग्युलरली केवळ नैतिक पायावरती त्याची उभारणी करणं हे अपुरं आहे असं मला वाटतं. पण गांधींना काही सिंग्युलरली करायची होती हे म्हणणं पण त्यांच्यावरती अन्यायच ठरेल, कारण मगाशी ज्याचा उल्लेख झाला चरख्याचा, मार्क्स आणि गांधी याच्यामध्ये एक गोष्ट मला कॉमन वाटते, तपशील वेगळे आहेत, दिशा वेगळ्या आहेत, परंतु त्यांनी एका उत्पादन साधनालाच हात घातलेला आहे.
अल्पप्रमाण यंत्र गां चरखा हे प्रायव्हेटली आणि अत्यंत छोट्या प्रमाणावर त्याची मालकी होऊ शकते. जो विणकर आहे तो स्वतः त्याचा मालक होऊ शकतो, परंतु फॅक्टरीमधल्या मोठ्या यंत्राचा मालक कामगार कधीच होऊ शकत नाही. आता गांधीजींचा जो उपाय आहे तो मोठी यंत्र नाकारण्याचा, मोठ्या फॅक्टरीज नाकारण्याचा आणि त्या अर्थाने मॉडर्न कॅपिटलिझम आणि मॉडर्निटी नाकारण्याचा जरी असला तरी मला त्याच्यात भावलेलं सूत्र हे आहे की मार्क्स ज्या एलिनेशनबद्दल बोलतो की तुझी मालकी गेली, प्रोडक्शन प्रोसेसवरचं नियंत्रण गेलं, नफ्या तोट्यावरचं नियंत्रण गेलं, तू एक रंक खऱ्या अर्थाने झालेला आहे, सर्वहारा झालेला आहेस. त्या सर्वहाराला निदान ब्रिटिश सत्तेला विरोध करायचा म्हणून तरी का होईना, ब्रिटिश सत्तेचे म्हणजे ब्रिटिश भांडवलशाही नाकारायची म्हणून का होईना, पण चरखा जेव्हा त्यांनी सर्वसामान्य विणकरांच्या आणि नागरिकांच्या हातात दिला तो ब्रिटिश साम्राज्यवादाविरुद्धचा लढा होता. तसाच विणकराच्या हातामध्ये त्याचं जगण्याचं साधन देण्याचा पण होता आणि एका अर्थाने मालकी देण्याचा पण होता. आपण इतिहासात सूत्र फक्त नकारात्मक नाही तर पॉझिटिव्हही शोधली पाहिजेत, आणि ती शोधायची म्हणून नाही तर ती त्यांच्या मनात काय होती याच्या सहित शोधली पाहिजेत. आणि म्हणून मला हा एक मुद्दा महत्त्वाचा वाटतो. दुसरा मुद्दा मला असा वाटतो की मूल्यात्मक दुवे आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये ॲनिलेशन ऑफ कास्ट, जाती व्यवस्थेचा अंत, जेव्हा जातीचा अंत या पुस्तिकेच्या लेखनात ते प्रसिद्ध कशी झाली सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे सगळे बरेचसे अभ्यासक आहेत, जाणकार आहेत. गांधीजींना परिषदेत भाषण करून दिलं नाही, त्यांनी ती पुस्तिका लिहिली आणि ती वाचल्यानंतर सॉरी आंबेडकरांना, आणि ती पुस्तिका जेव्हा त्यांनी लिहिली त्याच्यानंतर गांधींनी त्याचा प्रतिवाद केला आणि पुन्हा आंबेडकरांनी त्याच्याबद्दल काय लिहिलं, अशा पद्धतीनं त्याचं एक पॉलेमिक्स मोठं झालेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांचे जातीव्यवस्थेबद्दलचे, वर्णाश्रम धर्माबद्दलचे वेगळे विचार स्पष्ट झालेले आहेत, हे वास्तव आहे. परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन मला जी एक मूल्यात्मक कुठं दुवा जो दिसतो, म्हणजे हे भेद मान्य करू, मग अशी धर्मसंगिनी यांनी ते मुद्दे काही मांडलेले आहेत त्यातले, तो समान दुवा जो दिसतो तो म्हणजे माणसाची प्रतिष्ठा, श्रमाची प्रतिष्ठा, श्रमाचं मूल्य आणि माणसाचं एक नैतिक आणि मानवी मूल्यांच्या वरचं ऐक्य आणि समता, ही जी मूल्य आहेत ही त्यांच्या सर्व विचारव्यूहाचा अतिशय गाभा आहेत, मूलभूत आहेत. आणि थोडेफार काही टॅक्टिकल पण मुद्दे त्याच्यामध्ये आहेत. कदाचित त्यांना हिंदू एस्टॅब्लिशमेंटला आणि हिंदू मेनस्ट्रीम ओपिनियनला दुखवायचं नाही आहे की जो रामाच्या मंदिरात सुद्धा अस्पृश्यांनी त्यावेळच्या सत्याग्रह करून सुद्धा त्यांना येऊन देत नाहीये, अशा परिस्थितीतल्या एका समाजाला त्यांना एका मर्यादेपेक्षा दुखवायचं नाही, कदाचित त्यांची एक घेतलेली भूमिका असू शकते. तो अलाउन्स त्यांना द्यायला पाहिजे जरी त्या त्यांची. आणि म्हणजे आपल्याला दिसतं की नंतर नंतर त्यांची मतं स्पष्ट बदलली. धर्मसंघाने त्याचा उल्लेख केला, मी तर पुन्हा सांगत नाही की पहिल्यांदा त्यांनी फक्त जाती नाकारल्या, म्हणजे जातींचा व्यवहार नाकारला, पण वर्ण आश्रम बरोबर आहे म्हणले, आणि नंतर नंतर तर त्यांनी हे वर्ण जन्मावर आधारित असताच कामा नयेत, अस नव्हतेच अशा भूमिका घेत की ते जाती व्यवस्थेच्या विरोधात स्पष्टपणे बोलू लागले. इतकंच काय, एक जर जोडप्यातला दलित नसेल, ज्याला आप आज आपण दलित म्हणतो, तर त्या लग्नाला मी उपस्थित राहणार नाही इथपर्यंत टोकाची भूमिका घेऊन त्यांनी आंतरजातीय विवाहांचं उघड समर्थन पण केलेलं आहे. तेव्हा मला असं वाटतं या बाबतीमध्ये आता पुन्हा कामगार संघर्षामध्ये त्यांनी प्रत्यक्ष कामगार संघर्षांचं काही नेतृत्व पण केलेलं आहे. आपल्यामध्ये अहमदाबादचा कामगारांचा लढा असेल, म्हणजे कामगारांच्या बद्दलची म्हणजे श्रम करणाऱ्यांच्या बद्दलची आणि त्यांच्या श्रमाच्या मूल्याबद्दलची त्यांना काही एक आदर आहे त्यांचा, काही त्यांच्या काही भूमिका आहेत, परंतु त्यांची सगळीच रिडेफिनेशन ऑफ सोसायटी नैतिकता पायावरती असल्यामुळे त्यांनी सुचवलेला उपाय प्रॉपर्टी रिलेशन जे आहेत की मालकी संबंध आणि मालकी संबंधांच्या आधारावरती होणारं शोषण, याला पर्याय ते सांगतात की विश्वस्त संकल्पना, की आज जे मालक आहेत ते मालक खरे म्हणजे त्यांनी आपण मालक मालक आहोत असं न समजता, खऱ्या म्हणजे कायदेशीर मालकी तुमच्याकडे असेलही परंतु ती विश्वस्त म्हणून आलेली आहे, तुम्ही ती दुसऱ्यांसाठी आणि त्या जबाबदारीनीच वापरायची आहे, एक नैतिक जबाबदारी टाकतात. आता त्यातला माझ्या दृष्टीने त्यातली भूमिका, त्यातला चांगलेपणा, त्यातला सदिच्छा मी समजू शकतो, परंतु संपूर्ण समाज भांडवलदारांच्या सदिच्छेवरती सोडून चालवता येईल याच्यावरती माझा विश्वास नाही. म्हणजे सदिच्छांना निश्चितच मोल आहे, परंतु संपूर्ण प्रॉपर्टी रिलेशन सदिच्छेवरती उभी करता येतील हे थोडंसं जास्ती आहे. परंतु इन स्पाईट ऑफ that मी असं समजतो की त्याच्यामध्ये मला जो सकारात्मक मूल्य दिसतं की कामगार चळवळ म्हणजे क्रांती नव्हे. कामगार चळवळ ह्या क्रांतीचा पाया होऊ शकतो, पण कामगार चळवळ म्हणजेच क्रांती नाही. कारण कामगार चळवळ जर क्रांती आपण समजायला लागलो तर अवघड होईल. म्हणजे ही गोष्ट वास्तवाला धरून नाही आहे, इतिहासाला धरून नाही आहे. त्याच्यामुळे कामगार चळवळ मग कुठल्या स्पेसमध्ये होऊ शकते, ती स्पेस माझ्या मते गांधींनी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. आणि गांधींच्या सगळ्या चळवळीचा जर एक निचोड जर काही सांगायचा असेल, या म्हणजे वर्ग संघर्ष असेल किंवा बाकीचे संघर्ष असतील, याच्यामध्ये मी दुसऱ्या मुद्द्यांकडे येणार आहे, तो हा आहे की ज्या डेमोक्रॅटिक स्पेसमध्ये, ज्या लोकशाही अवकाशामध्ये समाजातले विविध वर्ग, विविध विभाग, शोषित आणि शोषक एकत्र येऊन सोशल नेगोशिएशन करू शकतील, सामाजिक अभिसरण, सामाजिक संवाद करू शकतील, की सामाजिक संवादाची पृष्ठभूमी ही गांधींच्या विचारसरणीमध्ये, त्यांच्या फ्रेमवर्कमध्ये आपल्याला मिळू शकते. हे माझ्या मते गांधींचं एक भारताला दिलेलं देण देणं आहे, म्हणजे योगदान आहे. असं मी का म्हणतो, कारण कल्पना करा, जे एका अविकसित वासाहतिक देशामध्ये ज्याला लोकशाहीचा कुठचाही अनुभव नाही, जिथं भांडवलशाही क्रांतीसुद्धा झालेली नाही, जिथं सरंजामदार सत्तेवरती आहे, जाती व्यवस्था अशी ती एका विदीर्ण अशा अवस्थेमध्ये समाजाच्या नसानसात भिनलेली आहे, त्या देशाला जेव्हा स्वातंत्र्य मिळतं तो देश त्याच्या शेजारी एक धर्मपिसाट अशा भूमिकेवरती एक देश निर्माण केला गेलेला असताना स्वतः धर्मनिरपेक्ष राहण्याची भूमिका घेतो, एक लोकशाही संविधान स्वीकारतो. याचं कारण महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखालच्या चळवळीमध्ये जी एक डेमोक्रॅटिक स्पेस या देशात तयार झाली, त्या स्पेसमध्ये हे घडलं आणि त्या स्पेसमुळेच हे घडलं. जर ही जर स्पेस नसती तर भारताचा पाकिस्तान व्हायला वेळ लागला नसता, कारण त्यांनी स्पेस नाकारली आणि संपूर्ण जागा ही इस्लाम आणि इस्लामचे लावलेले अर्थ आणि त्याच्यामुळे एक धर्म धर्मपिसाट अशा प्रकारच्या सत्तेला जी जागा करून दिली, तो भारताचा पाकिस्तान हा गांधी नसते तर त्याच वेळेला होऊ शकला असता, फक्त नाव मुस्लिमच्या ऐवजी हिंदू राहिलं असतं. आजच्या राज्यकर्त्यांचं दुर्दैवाने स्वप्न तेच आहे. हे जे अधुरं राहिलेलं काम आहे त्यावेळचं, जे गांधींच्या या एका डेमोक्रॅटिक स्पेसमुळे अपुरं राहिलं, ते यांना पूर्ण करायचं आहे, म्हणून ते प्रयत्नशील आहेत. अर्थात ते यशस्वी होणार नाही त्याच्याबद्दल मला शंभर टक्के खात्री आहे. पण अर्थात मी जेव्हा डेमोक्रॅटिक स्पेस जेव्हा गांधींची म्हणतो तेव्हा असा मात्र समज करून घेऊ नका की गांधींच्याच फक्त नेतृत्वामुळे झालं. This is over statement, this is over statement. कामगारांच्या, शेतकऱ्यांच्या, भूमिहीनांच्या भूमिमुक्तीच्या खूप मोठ्या लढाई आणि खूप मोठी आंदोलनं गांधींच्या विरोधी विचार असणाऱ्या लोकांकडनं सुद्धा झालेली आहेत. जेव्हा मनुस्मृती जाळली गेली महाडला, महात्मा गांधींना ते नक्कीच मान्य नसणार, नव्हतंच म्हणजे अर्थातच, परंतु ती मनुस्मृती जाळण्याचा कार्यक्रम किंवा महाडच्या चौदा तळ्याचा सत्याग्रह असेल किंवा एकोणीसशे बत्तीस साली विभक्त मतदारसंघाच्या मुद्द्यावरती डॉक्टर आंबेडकरांनी घेतलेली आग्रही भूमिका असेल सुरुवातीला, या सगळ्यामधून एक ज्याला आपण टकराव ज्याला आपण म्हणतो विविध भूमिकांमधला हा तयार झाला. गांधींचं मोठेपण हे आहे की या टकरावासाठी सुद्धा एक स्पेस ही त्यांच्या ही स्पेस तयार करण्याचं काम माझ्या मते गांधींनी केलेलं आहे. आणि नेमका त्यांचा खून ही स्पेस नष्ट करण्याचाच एक प्रयत्न आहे. गांधींना मारणं म्हणजे या देशामधली डेमोक्रॅटिक स्पेस नष्ट करण्याचा कार्यक्रम आहे. आणि गांधींसाठी सर्व लोक मार्क्सवाद्यांपासून ते सर्वोदयवाद्यांपर्यंत एकत्र येऊ शकतात, याचं कारण हेच आहे की आपल्याला या देशातली लोकशाही आणि म्हणजे लोक कायदेशीर लोकशाही नाही तरी स्पेस टिकवायची. आणि म्हणून आपल्याला असं दिसेल, तुम्ही लक्षात घ्या, जर कामगार चळवळ कामगार चळवळीमधून तुम्ही असहकार, अप्रतियोगिता किंवा सत्याग्रह हे जर प्रत्यक्ष मार्ग काढून घेतले तर भारतातली कामगार चळवळ कुठल्या स्पेसमध्ये काम केलं असेल? मी असं मी मार्क्सवादी आहे, मी कामगार चळवळीतला आहे, परंतु मी असं समजतो की फक्त म्हणजे दोन्हीकडनं शिकणं झालेलं आहे. म्हणजे गांधींच्या चळवळीमध्ये या वर्ग आणि वर्णसंघर्षाचे जे पडसाद आहेत ते जसे त्यांच्या भूमिकेत उमटलेले आहेत तसे डाव्या चळवळीत सुद्धा महात्मा गांधींचे हे जे सत्याचे म्हणा किंवा सत्याग्रहाचे प्रयोग जे आहेत त्याचं जे मूल्य आहे ते निश्चितपणे या चळवळीने सुद्धा स्वीकारलेलं आहे आणि मला मान्य करायला कुठचाही कमीपणा वाटत नाही. आणि म्हणून आपल्या देशामध्ये आजही एक टोकाचे काही लोक असतील ते डाव्या चळवळीला खरं म्हणजे बदनाम करतात असं माझं म्हणणं आहे, मत आहे की काय म्हणतात ना सशस्त्र लढा वगैरे, परंतु जी डावी चळवळ एका वर्गसंघर्षाची भूमिका कायम ठेवून परंतु संविधानातली स्पेस मोठी करण्यासाठी उभी आहे ती ते शक्य या ही जी ही जी यांनी उपलब्ध करून दिलेली संधी आहे त्याच्यामधून <clears throat> झालेलं आहे असं मला वाटतं. आणि <clears throat> सगळ्यात शेवटी आज आपण सगळेजण म्हणजे एक मोठी उपलब्धता जी दुसरी आहे की धर्म म्हणजे अस्मिताबाजी, धर्म म्हणजे एक नकारात्मक द्वेषावर आधारलेली अस्मिता, धर्म म्हणजे द्वेष, हे समीकरण जर नाकारायचं असेल आणि तरीही धर्मचिकित्सा करण्याची भूमिका सुद्धा कायम ठेवायची असेल तर त्याच्यासाठीची जागा ही आपल्याला संविधानामध्ये आहे. आणि संविधान हे काय पॉलिटिकल डॉक्युमेंट, शेवटी एक ते डॉक्युमेंट आहे, जरी प्र अगदी कायदेशीर अर्थाने कायदेशीर जरी नसलं तरी शेवटी ते एक लीगल फ्रेमवर्क आहे, परंतु त्याच्या मागची जी एक पृष्ठभूमी आहे, मानसिक पृष्ठभूमी जी आहे ती पृष्ठभूमी ही गांधींच्या या सगळ्या चळवळीच्या गांधी नावाच्या एका एपिसोडमधनं आपल्याला दिसते. असं गांधी हा एक मोठा एक एक अवकाश आहे, हा या अवकाशामधून ती निर्माण झालेली आहे. आणि हा नकार जर आपल्याला द्यायचा असेल तर हा नकार देण्यासाठी आपल्याला धर्मचिकित्सा आणि धर्माचा धर्माचा सुद्धा एक सकारात्मक अशा पद्धतीने त्याची मांडणी करून विचार घेणं, त्यातला ही सकारात्मकता ही निरीश्वरवाद्यांमध्ये सुद्धा ही निर्माण करण्याची क्षमता माझ्यामध्ये गांधींच्या साहित्यामध्ये आहे, कारण त्यांनी सगळ्याच गोष्टीचं रिडेफिनेशन नैतिक पायावरती केलेलं आहे. किंवा धर्माची चिकित्सा मी जर नैतिक पायावरती करत असेल तर कदाचित मी धर्मातल्या काही गोष्टींचा स्वीकार त्याच कारणाने करूही शकतो आणि त्याच कारणाने मला धर्मातल्या अनेक परंपरा प्रत्यक्ष त्यातल्या धर्मश्रद्धा आणि प्रत्यक्ष त्याचा आचार धर्म जरी मान्य नसेल तरी त्यातला मूल्यात्मक गाभा स्वीकारून मी त्याचा स्वीकार करून लोकांशी जोडला जाऊ शकतो. ही हा अवकाश हा महात्मा गांधींच्या विचारामध्ये आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जागतिक राजकारणाला म्हणजे अजून एक मुद्दा सांगत आहे, अंत्योदयाची कल्पना आहे. <clears throat> वर्ग संघर्ष त्यांना मान्य नाही आहे, परंतु त्यांच्या मनामध्ये अंत्योदयाची कल्पना आहे. म्हणजे कुठेतरी शेवटच्या माणसाचा विकास झाल्याशिवाय आणि त्याच्यातून आलेली आता विनोबांनी सर्वोदयाची भूमिका मांडून भूदानाची चळवळ काढली. आता भूदानाची चळवळ हे लँड रिफॉर्म्सवरचं उत्तर झालं का झालं नाही याच्यामध्ये मी जात नाही, परंतु हे नक्की सांगू शकतो की भूदानाची चळवळ निर्माण करण्याचा विचार त्यांच्या मनामध्ये येणं आणि त्याचे काही परिणाम या सगळ्याच लँड रिफॉर्म्सच्या धोरणावरती होणं ही निश्चित सकारात्मक एक डायलेक्टिकल ज्याला आपण रेझोल्युशन म्हणतो, सिंथेसिस ज्याला म्हणतो, सिंथेसिस हे निश्चितपणे या देशात घडलेलं आहे. आणि जगाच्या पातळीवरती जरी पाहिलं तरी मग काल कुमार सप्तर्षी म्हणाले होते की जगामध्ये प्रत्येक देशामध्ये तुम्ही गांधींच्या देशातनं आलात का असंच विचारलं जातं, ते उगाच नाही, कारण काही वैश्विक मूल्य आहेत. तेव्हा हा जो नैतिकतेचा जो मुद्दा आहे, राजकारण नैतिकतेच्या आधारावरती उभं करायचं, हा मुद्दा माझ्या मते कुठल्याही चळवळीला नाकारता येणार नाही, कारण हा जर नाकारला तर कुठचीही चळवळ स्वतःच्या पायावर उभीसुद्धा राहू शकत नाही. राईट अँड रॉंग सर्व नैतिकता आहे, केवळ इतिहास सापेक्ष आहे असं एक यांत्रिक मार्क मानणारा यांत्रिक मार्क्सवाद्यांचा ग्रुप नक्कीच आहे. परंतु नैतिकता ही केवळ इतिहास सापेक्ष नाही, ती व्यक्तिसापेक्ष सुद्धा आहे, तिला काहीतरी व्यक्तिनिष्ठ सुद्धा काहीतरी एक मूल्य आहे आणि व्यक्तीला सुद्धा चांगल्या वाईटाची निवड प्रत्येक क्षणी करावी लागते. अर्थात त्याच्यावरती अख्खा समाज आधारला जाऊ शकत नाही. ही मर्यादा मान्य करून ही हा नैतिकतेचा मुद्दा माझ्या मते हा प्रत्येक चळवळीला आत्मसात करावा लागेल. मग ती आंबेडकरवादी चळवळ असेल, मार्क्सवादी चळवळ असेल किंवा काँग्रेसची किंवा अन्य लोकशाही समाजवादी चळवळ असेल, या सगळ्यांनाच करावं लागेल. माझ्या मते बरेच मुद्दे आहेत, त्या सगळ्यांचं एका वाक्यामध्ये सार काढणं मला अशक्य असं वाटतं. पण मा ही जी डेमो ही स्पेस आहे, डेमोक्रॅटिक स्पेस आहे आणि या डेमोक्रॅटिक स्पेसमध्ये आपण भारतीय संविधान हातात घेऊन पुढे जाऊ शकतो. आणि गांधींना हे माहिती होतं की हिंद स्वराजमध्ये ते जे लिहित आहेत ते भारताचं धोरण असू शकणार नाही आणि म्हणूनच त्यांनी निशंकपणे मॉडर्निस्ट असलेल्या, समाजवादी असलेल्या नेहरूंना पंतप्रधान म्हणून पसंती दिलेली होती. तेव्हा महात्मा गांधी हे त्या बाबतीत प्रॅक्टिकल होते आणि स्ट्रॅटेजिस्ट सुद्धा होते आणि टॅक्टिकल सुद्धा होते. तेव्हा महात्मा गांधींवरती भोळेपणाचा आरोप आणि भोळसटपणाचा आणि भोटपणाचा आरोप करणारे लोक हे मूर्ख आहेत, कारण त्यांना महात्मा गांधी कळलेलेच नाही. त्याचा अर्थ महात्मा गांधी धूर्त होते असा अर्थ होत नाही, त्याला स्टेट्समनशिप म्हणतात. आणि स्टेट्समनशिप जो लीडर असतो त्याला प्रत्येकाला असावीच लागते, त्याला पुढचं दिसत असतं आणि इतरांना न दिसणारंही त्याला पाहावं लागतं, याला स्टेट्समनशिप असं म्हणतात. त्याच्यामुळे ही त्यांची भूमिका ही चुकीची नव्हती आणि या भूमिकेतून अर्थ आंबेडकरांना घटना समितीत ते असले पाहिजेत ही भूमिका त्यांनी मांडणे इतका स्पष्ट वैचारिक विरोध असताना सुद्धा त्याला माहिती होतं की आंबेडकरांशिवाय आणि आंबेडकर ज्या चळवळीचं नेतृत्व करतात त्याच्याशिवाय भारताची घटना आणि भारताचं स्वातंत्र्यानंतरचा प्रवास हा अशक्य आहे. म्हणजे तोंड खुश करण्याचा प्रश्न नाही, हा ही इम्पॉसिबिलिटी आहे.
आणि आंबेडकर हे फक्त दलितांचे नेते नव्हतेच मुळामध्ये, आणि त्याच्यामुळे ही गांधींना जाणीव होती की ते एका अशा विचाराचं प्रतिनिधित्व करतायत जो विचार जाती व्यवस्थेच्या विरोधात आहे आणि जाती व्यवस्था नाकारून एका नव्या पातळीची समता प्रस्थापित करण्याचा विचार आहे. त्याचं प्रतिनिधित्व त्या केवळ दलित चौदा टक्के अकरा टक्के होते त्यांचं प्रतिनिधित्व हा मुख्य मुद्दा नाही आहे. मुख्य मुद्दा या संपूर्ण विचाराचं आणि समुदायाचं प्रतिनिधित्व करणं हे त्यांना महत्त्वाचं वाटत होतं. म्हणूनच त्यांना आंबेडकर तिथं हवे होते, म्हणूनच त्यांना नेहरू पंतप्रधान म्हणून हवे होते आणि अर्थात पटेल हे गृहमंत्री म्हणून एक त्यावेळची कठीण परिस्थिती सावरण्यासाठी एक त्यांना आयर्न मॅन पण हवा होता. ही दृष्टी ही प्रॅक्टिकल आहे, त्याच वेळेला ती मूल्यात्मक सुद्धा तिची पार्श्वभूमी आहे. या दोन्हीचा स्वीकार करून आपण या आपल्याला उपलब्ध झालेल्या आणि करून दिलेल्या लोकशाही अवकाशामध्ये या पिसाट राजवटीविरुद्ध संघर्ष करूया. परंतु हा संघर्ष अवघड आहे याचा अर्थ अशक्य नाही आहे. आपल्याला हे संविधान आणि ही लोकशाही बरीच स्वस्तामध्ये मिळालेली आहे असं माझं मत आहे. युरोपमध्ये यासाठी लोकांना जिवंत जाळलं गेलेलं आहे. महिलांना मतदानाच्या अधिकारासाठी लाठीमार आणि गोळीबार सहन करावे लागले आहेत. जे रशियन क्रांतीनंतर त्यांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळाला. रशियन क्रांतीबद्दल चांगलं बोलणं ही जबाबदारी फक्त मार्क्सवाद्यांची आहे असं काहींना वाटतं. दुर्दैव आहे, त्यांना काय अज्ञानी लोक सगळीकडेच असतात. परंतु त्यामुळे हे आपल्याला मिळालेलं मतदानाचा, प्रौढ मतदानाचा अधिकार हे आपल्याला तुलनेने हे फार स्वस्तात मिळाले. आपल्याला त्याच्यासाठी आता ते अर्न करावे लागणार आहेत. आणि यांच्या पुण्याईवरती आपण आत्तापर्यंत मिळवलं, आंबेडकर असतील, गांधी असतील, यांच्या आता आपल्याला आपल्या पुण्याईवरती ते टिकवायचे आहेत. त्याच्यासाठी मोठा त्याग पण हे फुकट लोक आहेत, त्यांना कुठली मूल्य नाहीत. आणि काही काळानंतर यांचं पितळ पूर्णपणे उघडं पडणार आहे, पडायला लागलेच आहे खरं म्हणजे. कारण हे कोकणात कोणीतरी भुंकला म्हणून अख्खा देश हलू शकत नाही आणि कुठल्या तरी कोणीतरी उडून कुठेतरी बाण केला म्हणून या दुसरीकडे जायला इतक्या देशातली जनता मूर्ख नाही आहे असा माझा पूर्ण विश्वास आहे. आपलाही असला पाहिजे. या आधारे आपण पुढे जाऊया. आणि हे वर्गाची असेल किंवा जाती निर्मूलनाची असेल, जाती अंताची चळवळ असेल, लिंगभावावरती आधारलेल्या शोषण मुक्तीची चळवळ असेल, ही आपण एकत्र मिळून या एका निर्धाराने करूया. एवढं बोलून आपली रजा घेतो. धन्यवाद.
यानंतर रोहन गायकवाड या परिसंवादाचं औपचारिक आभार प्रदर्शन करतील. त्यानंतर एक दहा मिनिटाचा छोटीशी दहा मिनिटाची छोटीशी विश्रांती आपण घेणार आहोत आणि त्यानंतर पुढचं सत्र तातडीने सुरू होईल, पुन्हा पुन्हा गांधी. त्यापूर्वी रोहन गायकवाड आभार मानतील.
सर्वांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. खरं तर याचाच औपचारिक एक औचित्य साधून आपण हा हे सत्र ठेवलं होतं, जात वर्ग लिंग संघर्ष. नागपूरहून आलेल्या ध धम्मसंगिनी रमा मॅडम यांनी खरं तर पंचवीस तीस मिनिटंच त्यांना मांडायची संधी भेटली, पण त्या नागपूरहून आल्या आणि त्यांनी सांगितलंच की गांधीजींच्या काळातील मर्यादा ओळखून आपण पुढं जायला पाहिजे आता विचार करून. आणि आपलं गांधी स्मारक निधीचं आणि युवकांचंही हेच असतं की प्रत्येक विचाराला टाईम आणि स्पेसमध्ये पाहिलं पाहिजे, म्हणून त्यांचाही मी आभार मानतो. तसेच नेहमीच गांधी भवनला सहकार्य असणाऱ्या श्रुती तांबे मॅडम यांचाही आभार मानतो. त्यांनी गांधींनी कसा आउट ऑफ the box विचार करून या लिंग जात व वर्ग संघर्षाला एक त्यांची कशी भूमिका होती आणि त्यांनी कसे कार्यक्रम आखले याबद्दल त्यांनी मांडणी केली. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कॉम्रेड Ajit Abhyankar त्यांचं मी नेहमीच वर्गाच्या संघर्षावर ऐकलेलंच आहे या विषयावर, पण गांधीजींच्या दृष्टिकोनातून ऐकलेलं नाही. त्यामुळं आज या संमेलनामुळं ते संधी भेटली. त्यांनी मांडलंच की नैतिक पाया ठेवून गांधीजींचं जे राजकारण होतं आणि त्यांनी जो संघर्ष उभा केला ते आजच्या काळासाठी कसं गरजेचं आहे, त्याबद्दल मी त्यांचाही आभार मानतो. तसेच संमेलनाचे अध्यक्ष इथं उपस्थित आहेत, आधी झालेल्या कार्यक्रमांचे वक्ते, पुढील कार्यक्रमांचे वक्ते, maharashtra गांधी स्मारक निधीचे अध्यक्ष, सचिव आणि विश्वस्त मान्यवर इथं उपस्थित आहेत. सर्व श्रोते वर्गांचाही मी आभार मानतो आणि हे सत्र इथं संपलं असं मी जाहीर करतो. धन्यवाद.